नंदुरबार शहरातील विविध रस्त्यांवर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत येथील सोनार गल्लीत बाबा गणपती जवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर असलेल्या खड्ड्यांच्या ठिकाणी वृक्ष लागवड करून तसेच अंत्यविधीसाठी सजवण्यात येणारे डफ फाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले यात परिसरातील नागरिकांसह विशेष महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता परिसरातील नागरिक खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अनेक तक्रारी देऊन देखील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षामार्फत शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ते बनवण्यात यावे या संदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात अकरा जुलै ते सतरा जुलै पर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबवण्यात येत आहे त्या अंतर्गत दुसऱ्या दिवशी सोनारगल्ली परिसरात बाबा गणपती मंडळ जवळील रस्त्यावर परिसरातील नागरिकांचं व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वृक्ष लागवड करून खड्ड्यांमध्ये रांगोळी रेखाटली होती यावेळी परिसरातील महिलांचा विशेष सहभाग होता यात पालिका प्रशासना विरोधात घोषणा देण्यात आले बाबा गणपती जवळचा रोड खूपच खराब झालेला आहे पाणी खूपच साचलेले असते आम्हाला

खडी टाकून जातात टायर पण लागतं किती रक्त नेता आम्ही किती वर्षापासून सांगतो सगळे कॉलेज मध्ये हर वर पडला कॉलेज ह्या रस्त्याला काम पाहिजे यावेळी शिवसेनेसह संपर्क प्रमुख दीपक गवते उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे जिल्हा संघटक सुनील सोनार महानगर प्रमुख पंडित माळी युवासेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील जिल्हा सचिव दिनेश भोपे शहर समन्वयक अजय श्रीखंडे वाहतूक सेवा प्रमुख घारू कोळी शहर प्रमुख दादा कोळी शहर संघटक भक्तवत्सल सोनार जिल्हा सोशल मीडिया समन्वयक आनंदा पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते व परिसरातील महिला उपस्थित होत्या शहरातील विविध भागांमध्ये असलेल्या रस्त्यांसह इतर समस्यांबाबत निराकरण करण्यासाठी नागरिकांनी जुना बैल बाजार परिसरातील महानगर प्रमुख कार्यालयात तसेच अठ्याऐंशी अठ्याऐंशी चाळीस एकवीस एकतीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन शिवसेनेमार्फत करण्यात आले आहे एमडीटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी सागर पाटील नंदुरबार नंदुरबार नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही शिवसेनेच्या जबरदस्त असं आंदोलन केलेलं आहे गेल्या आठवडाभर हे आंदोलन सुरू राहणार आहे रस्त्यात का खड्ड्यात रस्ते हेच समजत नाही आणि म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं खड्ड्यांमध्ये वृक्ष लावण्याचे झाडे लावण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे कार्यक्रम सुरुवातीचा आज दुसरा दिवस आहे दुसऱ्या दिवशी आम्ही बाबा गणपती जवळ जबरदस्त असं आंदोलन केलं खड्ड्यांच्या भोवती रांगोळ्या टाकून त्या खड्ड्यांमध्ये झाडे लावण्यात आली मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या जनतेचा महिलांचा उद्योग आज सर्वांनी पाहिला आणि म्हणून नगरपालिका प्रशासनाने आता तरी मनावर घेतलं पाहिजे त्यांना जाग आली पाहिजे काल रात्रीला काय त्यांनी खातूर मातूर अस खडी बारीक खडी टाकण्याचं काम केलं परंतु ती खडी जसं पाणी पडतो तसं वाहून जात ते खऱ्या अर्थानं जर रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला पाहिजे डांबरिकरण रस्ता झाला पाहिजे आणि तो रस्ता झाल्याशिवाय आम्ही तमाम शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही आणि म्हणून आमच्या सर्व शिवसैनिकांची शिवसेना पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर या नंदुरबार शहराचे खड्डे बुजवण्यात यावे नाहीतर आंदोलनाला आपल्याला सामोरं जावेल याची नोंद घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र